हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं health and lifestyle tips in Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, तुम्ही कधी असा विचार केला आहे का, जीवनातील ताणतणाव आणि चिंता कशी कमी करता येईल? तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे 8 अशा सवयी ज्या तुमच्या जीवनामध्ये बदल तर घडवतीलच, पण तुमचं दुःखसुद्धा दूर करतील. चला तर मग सुरुवात करूया. आपण बऱ्याचदा ताण, चिंता आणि दुःखामधून जात असतो, पण कधी हा विचार केला आहे का याचा आपल्या जीवनावर किती मोठा परिणाम होतो? जेव्हा चिंता वाढते तेव्हा ती आपल्याला अशक्त बनवते. पण आज मी तुम्हाला सांगणार आहे 8 अशा सवयी ज्यांचा अवलंब करून तुम्ही यावर विजय मिळवू शकता. पहिली सवय आहे नियमित व्यायाम, रेग्युलर एक्सरसाइज. होय, तुम्ही ऐकलं ते अगदी बरोबर आहे. व्यायाम आपल्याला शरीरासोबतच मनालाही ताजेतवाने ठेवतो. मी केवळ मोठ्या व्यायामाबद्दल बोलत नाही आहे. चालणे, योग किंवा अगदी तुमची आवडती एखादी डान्स स्टेप हे सुद्धा तुमचं मन शांत करण्यासाठी पुरेसं आहे. तुम्ही आजच एक छोटासा व्यायाम करून बघा, मी तुम्हाला खात्री देते तुम्हाला लगेचच फरक जाणवेल. दुसरी सवय आहे ध्यान, मेडिटेशन. ध्यान हा मनाचा व्यायाम आहे. आपण अनेकदा बाह्य गोष्टींवर लक्ष केंद्रित करतो, पण ध्यानाने आपलं अंतर्मन शांत होऊ शकते. तिसरी सवय आहे समाजातील सहभाग, सोशल कनेक्शन. मित्रमैत्रिणी, फॅमिली यांच्यासोबत वेळ घालवल्याने तुम्ही कधीच एकटे वाटणार नाही. आठवा बरं, शेवटचा आनंदी क्षण कधी होता जो तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत घालवला होता? कधीही एकटं वाटलं तर एखाद्या मित्राला किंवा मैत्रिणीला कॉल करा, तुमचं मन लगेचच हलकं होईल. चौथी सवय आहे आभार व्यक्त करणे, ग्रॅटिट्यूड. आभार व्यक्त केल्याने आपल्या जीवनातील सकारात्मक गोष्टीवर लक्ष केंद्रित करायला शिकतो. रोज सकाळी काही वेळ काढा आणि त्या गोष्टींची यादी करा ज्याबद्दल तुम्ही आभारी आहात. पाचवी सवय आहे पुरेशी झोप. झोपेची कमतरता आपल्या जीवनावर खूप मोठा परिणाम करू शकते. ताजेतवाने दिवसाची सुरुवात करण्यासाठी नियमित आणि पुरेशी झोप ही अत्यावश्यक आहे. सहावी सवय आहे सकारात्मक विचार, पॉझिटिव्ह थिंकिंग. नकारात्मक विचारांना सकारात्मकतेनं प्रतिसाद द्या. तुम्हाला जाणीव होईल की जीवन अधिक सुंदर आहे. आता यापुढे कोणताही नकारात्मक जर विचार आला तर त्यावर तुम्ही सकारात्मक विचार करा, तुम्हाला लगेचच फरक जाणवेल. सातवी सवय आहे श्वासाचे व्यायाम, ब्रीदिंग एक्सरसाइजेस. खोल श्वास घेणे हे तणाव दूर करण्यासाठी उत्तम असा उपाय आहे. आठवी सवय आहे स्वतःसाठी वेळ काढा. स्वतःसाठी वेळ देणं म्हणजेच तुम्ही तुमच्या आनंदाची जबाबदारी घेत आहात. तुम्ही आज स्वतःसाठी वेळ काढणार का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मंडळी, या 8 सवयी तुमच्या जीवनामध्ये लागू करा आणि पहा तुमचं जीवन कसं बदलतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग एकत्रितपणे ताणतणावमुक्त जीवन जगूया. तोपर्यंत धन्यवाद.